आज पण बघितलं खानदानी, खानदानीची व्याख्या श्रद्धा मला काय समजली नाही. तू त्यांना विचार, कोण खानदानी आणि काय खानदानी. खानदानी कशाला बोलली जाते माहिती आहे का? जी परंपरा आहे. म्हणजे मी आमदार झालो, त्यानंतर माझा पोरगा नगराध्यक्ष झाला, माझी बायको नगराध्यक्ष झाली, माझी मुलगा नगरसेवक झाला. ही खानदानीची परंपरा त्यांना चालवायची असेल, मला म्हणून वाटतं ते खानदानी हे शब्द वापरला असेल. पण आमच्या शिवसेनेचे सर्व सामान्य लोकप्रतिनिधी आहेत, सामान्य घरातून जन्मलेले लोक नगरसेवक झालेले आहेत, म्हणून खानदानी मिंदानी काही नाही. तुम्ही सांगा, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, चार चार नगरसेवक दुसऱ्या पक्षाचे आहेत. प्रकाश पाटील आणि सुरदास पाटील यांचे एवढे कार्यक्रम कधी या ठिकाणी घेतले? कधी वह्या वाटप केल्या? कधी हळदी कुंकू घेतला? कधी होळीचा कार्यक्रम केला? कधी महिलांना ट्रिप? फक्त निवडणूक आल्या का चालले या ज्येष्ठ नागरिक. मग तेव्हा ज्येष्ठ नागरिकांची आठवण येते, ज्येष्ठ महिलांची आठवण येते, बचत गटांची आठवण येते. हे धंदे फक्त निवडणुकीपुरते, जे खानदानी बोलतात ना ते करतात.